गाडी पुसायला पाचशे रुपये.
अरे गाडी पुसायला पाचशे रुपये नाही दिले.
मग?
पलीकडे दुकान दिसतंय ना, पिझ्झा आणि बर्गर घेऊन ये.
हा. हा, खरं?
हा.
हा, खरं काय?
अरे करा ना, जा ना, बोल लवकर.
आबा का बरं का?
अरे जाय ना लवकर राव.
खरं का?
अरे ये नाही कर जरा.
खरं?
अरे ये नाही कर जरा.
बरं का?
काय रे?
जा लवकर घेऊन ये पटकन.
हा ना?
तो बघ धुळकंडा खात येऊ राहिला.
हे
हे काय?
बगर.
बगर?
हा, बगर.
अरे तुला बर्गर आणायला लावलं होतं.
अहो मग मी ते चाललं ना बगर.
अरे बगर नाही, बर्गर बर्गर.
अहो मग मी ते चाललं ना बगर बगर.
अरे येडा कर जरशी. अरे तुला बर्गर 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 आणायला लावलं होतं.
अहो मग मी ते चाललं ना बगर बगर बगर.
तर कानात काय मगर मुतली होती काय?
अय यार बधीर, माझा पिझ्झा कुठे आहे?
अहो अहो हेच म्हणलं होतं ना, पिझ्झा आणि बगर घेऊन ये.
अरे या बगरीचं काय करू आता?
अहो पण बगर आहे ते, त्याला काय झालं? थोडा भात घालून बघा ना.
भात नाही तो गांड का पाय घालतो बरोबर मी. चल रे, उतर रे खाली.